नमस्कार, मी Rohan Pingle. bhagvadgita भाग एकोणीसमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवात करूया अध्याय अठरावा, अर्जुनोत्थानयोग. अर्जुन म्हणाला, हे पराक्रमी केशी दैत्याचा नाश करणाऱ्या shrikrishna, संन्यास आणि त्याग यांचे वेगवेगळे तत्व जाणण्याची माझी इच्छा आहे. श्री भगवान म्हणाले, ज्ञानी पुरुष काम्य असणाऱ्या कर्माच्या त्यागाला संन्यास म्हणतात व विवेकी पुरुष सर्व कर्माच्या फलांच्या त्यागाला त्याग असे म्हणतात. कित्येक ज्ञानी कर्म हे दोषयुक्त म्हणून त्याज्य होय असे म्हणतात आणि दुसरे यज्ञ, दान, तप व कर्म यांचा त्याग करणे योग्य नव्हे असे म्हणतात. हे भरतश्रेष्ठा, त्यागाविषयी माझा निश्चित निर्णय सांगतो तो ऐक. त्यागाचे तीन प्रकार सांगितले आहेत. यज्ञ, दान, तप या संबंधीचे कर्म केलेच पाहिजे, ते टाकून चालावयाचे नाही. शहाण्या पुरुषासही यज्ञ, दान व तप ही कर्मे चित्तशुद्धीकारक आहेत, म्हणून ही कर्मेसुद्धा आसक्ती व फलाशा सोडून केली पाहिजेत असे माझे ठाम मत असून तेच उत्तम आहे. कारण स्वधर्माप्रमाणे नियत म्हणजे नेमलेल्या कर्माचा त्याग करणे योग्य ठरत नाही. मोहवश होऊन कर्माचा त्याग करणे याला तामस त्याग म्हटले आहे. शरीराला कष्ट होतील या भीतीने दुःखदायक म्हणून जर कर्माचा त्याग केला तर तो राजस त्याग होऊन त्या त्यागाचे फळ मिळणार नाही. हे अर्जुना, आसक्ती व फलाशा सोडून जे नेमलेले कर्म कर्तव्य म्हणून केले जाते त्याला सात्विक त्याग म्हणतात. जो कोणी अकुशल म्हणजे अकल्याणकारक कर्माचा द्वेष करीत नाही आणि कुशल कर्मात आसक्त होत नाही तो त्यागवृत्तीचा मनुष्य सत्वशील, बुद्धिमान व संशयविरहित त्यागी म्हणजे संन्यासी म्हणावयाचा. कारण देहधारी प्राण्याला कर्माचा पूर्णपणे त्याग करणे शक्य नाही, म्हणून जो कोणी कर्माच्या फलाचा त्याग करतो त्यालाच खरा त्यागी म्हणजे संन्यासी म्हटले आहे. कर्मफलाचा त्याग न करणाऱ्या माणसाला मरणोत्तर कर्माचे इष्ट, अनिष्ट व मिश्र असे तीन प्रकारचे फळ मिळते. परंतु संन्याशांना म्हणजे फलाशा सोडून कर्मे करणाऱ्यांना यातले कोणतेही फळ कधीही चिकटत नाही.
हे अर्जुना, सांख्यांच्या वेदांतशास्त्रात सर्व कर्मे घडण्याला जी पाच कारणे सांगितली आहेत ती मजकडून समजून घे. अधिष्ठान म्हणजे स्थान, कर्ता, कार्य करण्याला लागणारी नानाविध उपकरणे म्हणजेच ज्ञानेंद्रिये, कार्यनिष्पत्तिकारक म्हणजेच कार्याचे वेगवेगळे व्यापार व त्याबरोबरच पाचवे दैव होय. मनुष्य जे कोणतेही कायिक, वाचिक व मानसिक कर्म आरंभतो त्या कायाच्या प्रेरणेला ही पाच कारणे असतात. अशी स्थिती असता बुद्धी सुसंस्कृत नसल्यामुळे जो केवळ आपणा स्वतःलाच कर्ता समजतो त्या मूर्खाला काहीच समजत नाही असे म्हणावयाचे. ज्याचे अंतःकरण अहंकारयुक्त नसते व ज्याची बुद्धी फलासक्ताने मलिन झालेली नसते त्याने या लोकांना ठार मारले तरी तो मारणारा ठरत नाही आणि त्या कर्माने बद्धही होत नाही. ज्ञान, जाणण्याचा विषय आणि जाणणारा अशी कर्माच्या प्रेरणेची तीन अंगे आहेत आणि कार्य करण्याचे साधन, साधावयाचे कार्य व कार्यकर्ता अशी त्या कर्माच्या निष्पत्तीची तीन अंगे आहेत. ज्ञान, कर्म व कर्ता ही गुणभेदाने तीन प्रकारची आहेत असे सांख्यशास्त्रात सांगितले आहे. तेही नीटपणे समजून घे. भिन्न भिन्न सर्व भूतात एकच अविनाशी व अविभक्त भाव आहे असे ज्या ज्ञानाने दिसते ते ज्ञान सात्विक होय असे जाण. परंतु ज्या ज्ञानाने सर्व भूतात नाना भाव भिन्नत्वाने आहेत असा समज होतो ते ज्ञान राजस समज. परंतु तत्वार्थ न समजता निरर्थक एखाद्या कार्यातच किंवा देहातच तेच काय ते सर्वस्व असे समजून गुरफटून राहते अशा अल्पज्ञानास तामस ज्ञान म्हणतात. फलप्राप्तीची इच्छा न ठेवणाऱ्या पुरुषाकडून नेमलेले जे कर्म आसक्ती न धरता व प्रीती द्वेषरहितपणे केले जाते त्याला सात्विक कर्म म्हणतात. परंतु अभिमानी पुरुषाकडून किंवा फलाची इच्छा करणाऱ्या पुरुषाकडून जे कर्म परिश्रमपूर्वक केले जाते त्याला राजस कर्म म्हणतात. पुढील परिणाम, हानी, परपीडा व सामर्थ्य यांचा विचार न करिता जे कर्म अविचाराने आरंभिले जाते त्याला तामस म्हणतात. अनासक्त, निरहंकारी, धैर्य व उत्साह यांनी युक्त, कर्मातील यशापयशाने मनाची समता ढळू न देणारा असा जो कर्ता त्याला सात्विक म्हणतात.
विषयासक्त, कर्मफळाची इच्छा धरणारा, लोभी, हिंसावृत्तीचा, अपवित्र, यशाने हर्षभरीत किंवा अपयशाने शोकग्रस्त होणारा असा कर्ता राजस गणला जातो. अस्थिर बुद्धीचा, अडाणी, गर्वाने ताठलेला, कपटी, बुडव्या, आळशी, खिन्न आणि चेंगट असल्या कार्यकर्त्याला तामस म्हणतात. हे अर्जुना, बुद्धी आणि धृती यांचेही त्रिगुणानुसारच केलेले त्रिविध भेद मी वेगवेगळे व संपूर्णपणे सांगत आहे, ते ऐक. हे अर्जुना, ज्या बुद्धीला कोणती गोष्ट धर्मतः ग्राह्य, कोणती गोष्ट धर्मतः अग्राह्य, कोणते कृत्य करणे योग्य व कोणते कृत्य करणे अयोग्य, कशापासून भीती बाळगावी आणि कशापासून भीती बाळगू नये, कोणती गोष्ट बंधनकारक व कोणती मोक्षप्रद हे सर्व यथार्थ रीतीने कळते, ती बुद्धी सात्विक समजावी. हे पार्था, ज्या बुद्धीच्या योगाने धर्म व अधर्म, कोणते कर्म करावे आणि कोणते करू नये याचा योग्य निर्णय होत नाही, ती बुद्धी राजस होय. हे पार्था, जी बुद्धी अज्ञानाने ग्रस्त होऊन अधर्माला धर्म मानते आणि सर्व गोष्टींचा विपरीत अर्थ करते, ती बुद्धी तामसी होय. हे पार्था, योग युग युक्तामुळे अचंचल अशा ज्या धारणशक्तीच्या जोरावर मन, प्राण व इंद्रिये यांच्या सर्व क्रिया मनुष्य व्यवस्थित चालवितो, ती धारणशक्ती सात्विक होय. हे अर्जुना, ज्या धृतीने धर्म, अर्थ व काम धारण केले जातात व जी प्रसंगविशेषी फलांची इच्छा ठेवते, ती धृती हे पार्था राजस होय. हे अर्जुना, ज्या धृतीच्या योगाने पुरुष दुर्बुद्ध होऊन झोप, भय, शोक, विषाद आणि मद हे दुर्गुण सोडून देत नाही, ती धृती तामसी समजावी. हे अर्जुना, आता माझ्यापासून सुखाचे तीन प्रकार ऐक. ज्या सुखात मनुष्याला पुन्हा पुन्हा अनुभव घेऊनही गोडीच वाटते व ज्या सुखप्राप्तीमुळे दुःखाचा शेवट होतो, जे सुरुवातीला विषासमान पण शेवटी अमृतासारखे गोड लागते, असे आत्मनिष्ठ बुद्धीच्या प्रसन्नतेपासून प्राप्त होणारे जे सुख त्याला सात्विक सुख म्हणतात. विषय व इंद्रिये यांच्या संयोगापासून उत्पन्न झालेले प्रथम अमृततुल्य व शेवटी विषासारखे जे सुख ते राजस म्हटले आहे. जे आरंभी व अंती आपणाला मोह पाडते व निद्रा, आळस व प्रमाद यांपासून निर्माण होते ते तामस सुख असे म्हटले आहे. जो कोणी प्रकृतीजन्य अशा या त्रिविध गुणांपासून मुक्त असू शकेल असा प्राणीच या पृथ्वीवर अथवा आकाशात आणि देवात देखील आढळणार नाही. हे अर्जुना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांची कर्मे त्यांच्या स्वभावजन्य गुणांप्रमाणे विभागलेली आहेत.
शम, दम, तप, शुचिर्भूतपणा, शांती, सरळपणा, अध्यात्मज्ञान, विविध ज्ञान व ईश्वरनिष्ठा हे ब्राह्मणांचे स्वाभाविक कर्म होय. शौर्य, तेजस्विता, मनोधैर्य, दक्षता, युद्धामध्ये पळून न जाणे, दान, प्रभुत्व चालविणे हे क्षत्रियाचे स्वाभाविक कर्म होय. शेती, गुरांचे पालन आणि व्यापार हे वैश्यांचे स्वाभाविक कर्म असून शुश्रूषा हे शूद्रवर्णाचे स्वाभाविक कर्म होय. आपापल्या स्वभावजन्य गुणांप्रमाणे प्राप्त झालेल्या कर्माच्या ठिकाणी नित्यरत असलेल्या नराला चांगली सिद्धी प्राप्त होते. अशा स्वकर्मनिष्ठ माणसाला सिद्धी कशी प्राप्त होते ते ऐक. ज्याच्यापासून सर्व भूतमात्रांची उत्पत्ती झाली आणि ज्या परमात्म्याने हे सर्व जग व्यापले आहे त्या परमात्म्याची आपल्या कर्तव्य कर्मचरणाने उपासना केली असता मानवाला त्यानेच सिद्धी प्राप्त होते. परक्याचा धर्म सुखाने आचरिता येत असला तरी त्यापेक्षा चातुर्वर्ण्यविहित स्वधर्म श्रेयस्कर होय. स्वभावानुरूप ठरलेले कर्म आचरित असता पाप लागत नाही. हे अर्जुना, आपले प्रकृतीजन्य स्वाभाविक कर्म दोषयुक्त भासले तरी ते सोडू नये, कारण धुराने ज्याप्रमाणे विस्तव त्याप्रमाणे सर्व कर्मे दोषांनी व्यापलेलीच असतात. कोणत्याही कर्माविषयीची आसक्ती ज्याची सुटली आहे, जो पूर्ण संयमी झाला आहे आणि ज्याची कोणतीही इच्छा राहिलेली नाही, अशा पुरुषाला कर्मफलाच्या संन्यासाने पराकोटीची नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त होते. हे अर्जुना, अशी सिद्धी प्राप्त झाल्यावर पुरुषाला ज्ञानाची अत्यंत श्रेष्ठ निष्ठा असे जे ब्रह्म ते प्राप्त होते. तो प्रकार माझ्यापासून थोडक्यात ऐक. अत्यंत शुद्ध बुद्धीने युक्त होऊन धीराने आत्मसंयम करून इंद्रिय विषयांचा त्याग करून त्याचप्रमाणे प्रीती आणि द्वेष टाकून निवडक किंवा एकांत स्थळी वास करणारा, मिताहारी, वाणी, मन आणि शरीर यांना ताब्यात ठेवणारा, ध्यानयोगात गढून जाणारा, सतत वैराग्य संपन्न असणारा, अहंकार, बल, दर्प, काम, क्रोध, भोगपदार्थांचा संग्रह यांचा त्याग करून ममत्वरहित झालेला शांत असा पुरुष ब्रह्मभूत होण्याला पात्र होतो. आणि नंतर ब्रह्मभूत झालेला तो प्रसन्नचित्त योगी कशाचीही आशा धरीत नाही व कशाविषयी शोक करीत नाही. सर्व प्राणीमात्रांचे ठिकाणी त्याची बुद्धी सम होऊन श्रेष्ठ अशी माझी भक्ती त्याला प्राप्त होते. तदनंतर भक्तीच्या जोरावर मी केवढा मोठा आहे व कोण आहे याचे तात्विक ज्ञान होते आणि ते तात्विक ज्ञान झाल्यावर तो मत्स्वरूपात लीन होतो.
माझ्याच प्रित्यर्थ सर्व कर्मे करणारा कर्मयोगी सर्व कर्मे सतत करीत असला तरी माझ्या कृपाप्रसादाने अविनाशी शाश्वत पद प्राप्त करून घेतो. मनाने सर्व कर्मे माझ्या ठिकाणी अर्पण करून मतपरायण होऊन साम्य बुद्धियोगाचा आश्रय करून तू सतत माझ्या ठाई चित्त ठेव. तुझे चित्त माझ्याच ठाई स्थिर झाले म्हणजे माझ्या कृपाप्रसादाने सर्व संकटे तरून जातील. परंतु अहंकाराने माझे न ऐकशील तर लज्जास्पद स्थितीत पावशील. अहंकाराचा आश्रय करून मी लढणार नाही असे जे तू म्हणत आहेस तो तुझा निश्चय व्यर्थ आहे. प्रकृती म्हणजे स्वभाव तुला ते युद्ध करायला लावीलच. हे अर्जुना, स्वभाव निर्मित स्वतःच्या कर्माने बद्ध असलेला तू मोहामुळे जे करू इच्छित नाहीस तेच युद्धरूप कर्म प्रकृतीच्या तावडीत सापडून परतंत्र होऊन तू करशील. हे अर्जुना, ईश्वर सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात राहून यंत्रावर घातल्याप्रमाणे सर्व प्राण्यांना आपल्या मायेने फिरवीत असतो. हे भरतकुलोत्पन्ना अर्जुना, त्याच अंतर्यामी ईश्वराला सर्वतोपरी मनोभावे शरण जा, म्हणजे त्याच्याच कृपाप्रसादाने तुला परमशांती व शाश्वत स्थान प्राप्त होईल. ह्याप्रमाणे अत्यंत गुह्य असे ज्ञान तुला मी सांगितले. यांचे सांगोपांग मनन करून जसे तुझ्या इच्छेस येईल तसे कर. सर्व गुह्यातील गुह्य असे माझे सर्वोत्कृष्ट वचन पुन्हा ऐक. तू माझा फार आवडता भक्त आहेस म्हणून तुझ्या कल्याणाची गोष्ट सांगतो. माझ्या ठाई चित्त ठेव, माझा भक्त हो, माझी उपासना कर आणि मलाच नमस्कार कर, म्हणजे तू मलाच येऊन मिळशील. माझा तू आवडता आहेस म्हणून मी प्रतिज्ञापूर्वक हे तुला सांगत आहे. सर्व धर्म सोडून तू मला एकट्याला शरण ये, मी तुला तुझ्या सर्व पातकांपासून मुक्त करीन. तू आपला शोक सोडून दे. जो तपाचरण करीत नाही, जो भक्तिहीन आहे, ज्याला हे ऐकण्याची इच्छा नाही व जो माझ्याशी मत्सर करतो त्याला हे गुह्यतम गीताशास्त्र कधीही सांगणे योग्य नाही. जो हे परमगुह्य माझ्या भक्तांना सांगेल त्याची माझ्या ठिकाणी परमभक्ती जडून शेवटी तो निसंशय मलाच येऊन मिळेल. सर्व मानव कोटीत यांच्यापेक्षा गीताशास्त्राचा प्रचार करण्यापेक्षा माझे जास्त प्रिय करणारा कोणी नाही आणि या जगात त्या पुरुषाहून मला अधिक आवडता कोणीही नाही. आणि आमच्या या धर्मसंवादाचे जो अध्ययन करील त्याने ज्ञानयज्ञाने माझी उपासना केली असे मी समजेन. आणि जो दोष न काढता श्रद्धेने हा आमचा संवाद श्रवण करील तोही पापमुक्त होऊन पुण्यकर्मे करणाऱ्या लोकांना मिळणाऱ्या लोकाला जाईल. हे पार्था, हे गीताशास्त्र तू एकाग्र चित्ताने ऐकलेस ना? आणि हे धनंजया, तुझा अज्ञान मोह समूळ नष्ट झाला ना?
अर्जुन म्हणाला, हे shrikrishna, तुझ्या कृपाप्रसादाने माझ्या मनातील मोह पार नाहीसा झाला. मला माझ्या कर्तव्याची स्मृती उत्पन्न झाली. मी निसंदेह होऊन राहिलो आहे. आता तुझ्या सांगण्याप्रमाणे मी युद्ध करीन. संजय म्हणाला, याप्रमाणे महात्मा shrikrishna आणि अर्जुन यांचा हा आश्चर्यजनक व रोमांचकारी संवाद मी ऐकला. व्यासांच्या कृपेने हे परमगुह्य म्हणजे योग अर्थात कर्मयोग साक्षात योगेश्वर श्रीकृष्णांच्या तोंडून मी ऐकला. हे राजा धृतराष्ट्रा, केशव व अर्जुन यांचा हा पवित्र व अद्भुत संवाद वारंवार आठवून मी पुन्हा पुन्हा हर्ष निर्भर होत आहे. हे राजा, श्रीकृष्णाचे ते दिव्य स्वरूप वरचेवर आठवून मला मोठा विस्मय वाटतो आणि मनाला पुन्हा पुन्हा हर्ष होतो. ज्या पक्षाला योगेश्वर krishna आणि रणपंडित अर्जुन असेल त्याच पक्षाला राज्यलक्ष्मी, विजय, शाश्वत कल्याण आणि राजनीती असे चारही पुरुषार्थ लाभणार असे माझे मत आहे. याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील अर्जुनोत्थान प्रकरण या नावाचा अठरावा अध्याय समाप्त झाला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.